जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
हा विष्णू, काय सांगाल, या ठिकाणी मोठं गोंधळाचं वातावरण आहे बोगस मतदान केल्याच्या आरोपातून?
हे मुद्दामून बोगस मतदार केल्याचा आरोप आहे. हा तो मतदार माझा नाही, हे फक्त घडवून आणण्याचं नाटक आहे. यांनी या काही महिन्यापूर्वी डिक्लेअर केलं होतं 4000 4500 बोगस मतदार आहे. मतदान यादीत ज्याचं नाव असलं तो मतदानाला येऊ शकतो. मला आता तो मतदार कोण होता त्याचा सुद्धा चेहरा पाहिला नाही आणि फक्त यांचं नाटक आहे. आणि हे आतापर्यंत मीडियाने बी पाहिलेलं आहे की कितीदा यांनी वल्गना केलेल्या आहेत, खोट्या वल्गना आहेत जाणून बुजून. आणि आता त्यांनी स्वतः उमेदवाराने या पियुषने त्या वसंत सोनवणेला इथं मारलेलं आहे आणि जाणून बुजून स्वतःहून अंगावर येत आहेत. त्यांची सर्व दहशत पसरवण्याचं काम करत आहे. तुम्ही पाहिलं असेल सर्वीकडे अशा प्रकारे माजवत आहेत, वातावरण खराब करण्याचं काम करतायत. आपण तुम्ही पाहिलं, मी आतापर्यंत शांततेत घेतोय. मी ठरवलेलं आहे 16 15 तारखेच्या निकालापर्यंत किंवा 16 पर्यंत एकही शब्द बोलणार नाही.
ताई, तू काय बोलली की भांडण नंतर आम्ही करतोय का? एकही आम्ही समोर.
मी कोणाला प्रतिक्रिया गोष्टी देणार नाही. या माध्यमातून वातावरण शांतता ठेवावी. आपला मतदार नोंदवून याच्यावर इलेक्ट्रॉनिक मीडियाचे कॅमेरे इथं असले पाहिजे. तुम्हाला लक्षात येईल की हे कोण घडवतो आहे. अरे एवढं जाऊ द्या, हे आता हे भुसावळ टीव्ही इंडियावाल्यांचा मोबाईल धरून घेतलाय त्यांच्या कार्यकर्त्यांनी, हे शूटिंग करत होते. तर हे मी समोर प्रूफ म्हणून सांगतो आणि त्यांना विचारा, त्यांचा मोबाईल ते शूटिंग करत होते, त्यांचा मोबाईल धरून घेतला आहे एका पोराने. हो, तो ज्याला मारलं तो तक्रार करायला गेलेला आहे जिल्हा पेठ पोलीस स्टेशनला. कोण बोगस मतदाराचं मला माहिती नाही, त्याला त्यांनी गाडीत बसवलंय, जिल्हा पेठला घेऊन गेलेले आहेत, त्याला माहिती नाही. ज्याला मारलं तो माझा कार्यकर्ता आहे.
ठीक आहे.